म्हणले.
हा, मसाला भात आणि थोडीशी कॅप्सिकमची भाजी आणि चपाती.
अरे वा वा.
मी तर माझ्या ड्रॉइंग काढते.
चपात्या बनवता काय?
हा, चपाती बनवते.
आणि गॅस कुठे तुमचा?
आमचा गॅस बघा तिथे समोर.
लायटर आहे का?
हा, लाईट कोणी आणली मी तिथे.
हां. आणि चहा कधी करणार आहे?
चहा करणार आहे आता.
हां.
आमचे पाहुणे येणार आहेत ना.
हां.
पाहुणे येणार आहेत ना बॅट बॉलचे.
मग चहा करणार आहे का?
हा.
ही कोण आहे? स्वयंपाक करणारी आहे काय?
ही मोठी दीदी आहे, मी मीडियम दीदी आणि तू सगळ्यात छोटे.
असं आहे का? आमरस करणार आहे का तुम्ही?
नाही, आमरस नाही करणार आहे आम्ही, कॅप्सिकमची भाजी करणार.
असं आहे का?
आणि गेला ओपन. बघू आता तू घाल. अरे तू भांडे धुते, लाट उलट करू. अरे घे ना. एवढे भांडे घासले तेवढे. हे बघ काय सोनं आहे ते, सोनं. वजन काय?
तुम्ही कोण भांडे घासताय?
ते घाण झाले.
हां.
ते घाण झाले म्हणून.
तुमचे भांडे आहेत का ती?
हा.
कोणी घासायला सांगितले का तुम्हाला?
मामी.
तुम्हाला येतात घासता?
मग.
काय घासते आज? कप आहे काय?
हा?
चहाचा कप घासते काय? आज चांगली भांडी घासते ती राव, आहे ना? हर्षून फर्स्ट टाइमच भांडी घासली असते.
ए, द्या चला, बस झाली भांडे कुंडे, चला द्या.
मी एवढे थोडे.
मला हे करायचंय, भांडे घासायचे जरा तुमच्या ढोकळ्याचे, चला.
थांब.
त्यांना घातलीच भांडी, त्यांना घासायला लागणार मग. ती एवढी भांडी घासू राहिले. अरे ती घासली निघणार ना, ती खराब झालीत भांडी.
तिला बाई ध्यानाने ठेवली.
हां.
तिला वर्षाने ध्यान आलं असेल आज भांड्यांचं.
कुठे पडले होते एवढे दिवस भांडी?
तिकडं कोपऱ्यात.
पण सवयी चांगला हात चालवते. सवयीचं म्हणता आपल्या पोरीचं.
चांगलं पाणी घे बाई. शर्वरी, चांगलं पाणी घे अजून. आहे का बादलीत पाणी?
हा.
चांगलं फ्रेश पाणी घे ना तुला.
बाटलीतलं पाणी संपलं मग.
तू काय करतो रे बाळा?
हे बाबा कलर.
हां.
पाणी घे पाणी.
पाणी संपलं. मग पाणी आण.
तेवढंच नाही झालं तुम्हाला. किती चार भांडे राहिलेत आता.
सगळे नाही थोडी नाही चालायचं.
चोळ ना जरा त्या भांड्यांना जीव लाव जरा.
किती जीव लावलाय ते वासना किती.
गाणं म्हण ना अशी भांडी घासणे एखादं. हां, शरीर तू म्हण एखादं गाणं.
मला नाही कोणतं गाणं. नाही.
हां.
नाही बोलायचं.
हां.
मला नाही बोलायचं.
बोलायचं नाही.
मावा व्हिडिओ पाहतो ना, बरोबर ना.
एखादं सॉन्ग म्हण ना. हर्षल येत होती कोणतं गाणं, ते काय बोलणार हर्षू?
हा, तिकडे नको, तिकडे वल्ल करा.
इकडे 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 इकडे, तिथं पाणी नको सांडू.
एवढं खडं नाही करायचं. तिकडे जायचं मावा.
कडा कडा.
इथं ठेवा, ए स्टूलवर पालते घालून ठेवा तुमचे भांडे. चूल पेटायची ना, काय आला ते केस
सांडू नको.
मी मला नाही आवडली.
तोडशीन त्याला, राहू दे हाय तसा.
मोडू नको, मोडू नको.